जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. आज मी माझ्या माता माता भगिनींसाठी विषय घेऊन आलो. मित्रांनो, भरपूर माझ्या माता भगिनी की त्या वर्कआउट करतात फॅट लॉस वेट लॉससाठी, जिममध्ये जातात, पण काही कारण असतं की त्यामुळे ते पाच सहा दिवस नाही का जिम बंद करून देतात. ते कारण असं की ते भरपूर जणांना सांगू शकत नाही, पण मी या गोष्टीबद्दल सांगणार आहे, कारण की माझ्या जिममध्ये मी भरपूर अशा लेडीज येतात की त्या मला या क्लिअरली मी त्यांना सांगतो की या गोष्टी मला क्लिअरली सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्या पद्धतीने वर्कआउट सांगेल. तर मित्रांनो, तो विषय असा असतो की त्यांना जो महिन्याची जे पिरियड्स येत असतात, बरोबर, त्यामध्ये ते वर्कआउट करत नाही. तर मित्रांनो, आता मी त्याबद्दल मी क्लिअर करणार की पिरियड्समध्ये वर्कआउट करावं की नाही. तर सर्वात पहिले असं आहे, माझ्या माता भगिनीसाठी खूप महत्त्वाचा विषय, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वात पहिले जे पाच सहा दिवस असतात, सात दिवस असतात, त्यामध्ये त्यांना पिरियड्स पिरियड्समध्ये भरपूर असा रक्तस्राव होत असतो, त्यामुळे त्यांना पोट दुखतं वगैरे, ब्लोटिंग वगैरे या गोष्टी होत असतात, फुगून जात असतात. तर या यामुळे काय होत असतं, त्यांचा एक मूड फ्रेश नसतो, मूड लागत नाही वर्कआउट करताना, त्यांना प्रत्येक गोष्टीला त्रास होत असतो. पण मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे माझ्या माता भगिनीसाठी की पिरियड्समध्ये तुम्ही वर्कआउट करू शकता, पण सर्व तुमच्या बॉडीवर डिपेंड आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो की पिरियड्समध्ये वर्कआउट हा पूर्णतः बंद करायचा नसतो. मान्य आहे तुम्हाला काही त्रास होतोय, पण भरपूर जण काय करतात की त्यांची बॉडी त्यांना पिरियड्स मध्येही साथ देत असते, त्यात ते वर्कआउट करतात, पण त्यामध्ये ते काय चुका करतात हे सुद्धा सांगणार आहे. वर्कआउट पिरियड्समध्ये ना मित्रांनो, एकच सांगणं आहे की पिरियड्समध्ये लाईट वेट वर्कआउट करा आणि अप्पर बॉडीचा वर्कआउट करा, लोअर बॉडीचा जास्त वर्कआउट करू नका. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये भरपूर जणांना माता भगिनींना रक्तस्राव होत असतो जास्त प्रमाणात, काही दिवस सात दिवस, आठ दिवस, नऊ दिवस, दहा दिवसापर्यंत सुद्धा रक्तस्राव होत असतो, ब्लोटिंग होत असते, पोट दुखत असतं, भरपूर वेदना होत असतात. पण त्यांना एक वेट लॉस वेट लॉस आणि फॅट लॉस करायची एक जिद्द असते, तर त्यांनी पिरियड्समध्ये वर्कआउट करा. तुम्ही पिरियड्समध्ये काय करा माहिती का, मी माझ्या माता भगिनींसाठी हा पिरियड्समध्ये लाईट वेट वर्कआउट करा, अप्पर बॉडीचा वर्कआउट करा, कार्डिओ वगैरे या गोष्टी या गोष्टी तुम्ही टाळा. हा, वॉकिंग ट्रेडमिलवर वॉकिंग करू शकता, सायकलिंग टाळून द्या. माझं एकच सांगणं आहे की तुम्ही यामध्ये हेवी वेट यूज करू नका. तर तुम्ही अप्पर बॉडी करता ना तर लाईट वेट करा, फ्री वेट करा, कुठल्याही गोष्टी नाही. डंबेलला तुम्ही पाच केजी साडेसात केजी यूज करताय कुठल्याही गोष्टीला तुम्ही तिथं अडीच किलो पर्यंत जा, दोन किलो पर्यंत, एक किलो पर्यंतही असू शकतं, त्यामध्ये जा. त्यानंतर मशीन मशीनवर वर्कआउट करता तर फ्री वेट करा, कुठले प्लेट नका लावू. मशीन त्यानंतर प्लेट लोडिंग वर करता तुम्ही तर त्यामध्ये तुम्ही एक सिंगल प्लेट वर करा. यामुळे काय होईल माहिती, तुम्हाला कुठल्या प्रकारची वेदना होणार नाही. आणि वेट लॉस जर करता तुम्ही, फॅट लॉस जर करता, त्यामध्ये तुम्ही जो आपला फ्लोअर वर्कआउट असतो तो वर्कआउट टाळून द्या, कारण की त्यामुळे तुमचा एक प्रकारे स्वेटिंग होतं, घामोघाम होतं, बॉडी हेवी होऊन जात असते, त्यामुळे तुम्हाला वेदना जास्त वाढू शकतात. म्हणून ते पाच सात दिवस वेट लॉस फॅट लॉसचा वर्कआउट सोडा, त्यावेळेस तुम्ही अप्पर बॉडीचा वर्कआउट ठेवा, यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि तुम्ही प्रॉपर एक तुमचा गॅपही पडणार नाही जिमला, आणि प्रॉपर एक तुम्ही अप्पर बॉडीचा वर्कआउट चांगल्या पद्धतीने केला असेल. त्यानंतर यामध्ये काय गोष्टी तुम्ही चुका करत असतात की यामध्ये तुम्ही जेव्हा वर्कआउट करतात ना पिरियड्समध्ये पाच सात दिवसामध्ये, त्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात प्राणी पाणी प्या, त्यानंतर तुम्ही त्याला एनर्जी ड्रिंक जास्त यूज करा, थोडे फळं वगैरे खा. यामुळे तुमचा कसं मूड फ्रेश असेल आणि तुम्हाला एक एनर्जी भेटेल, त्यामुळे कुठल्याही प्रकारची वेदना होणार नाही. तर माझं एकच सांगणं की पिरियड्समध्ये तुम्ही बॉडीचा वर्कआउट करा, अप्पर बॉडी करा, कार्डिओ वगैरे झाला, त्यानंतर आपले फ्लोअर ट्रेनिंग झालं, या गोष्टी तुम्ही टाळा, अप्पर बॉडीचा वर्कआउट जास्त प्रमाणात करा. तर आजचा आपला विषय होता सर्वात जास्त माझ्या माता भगिनीपर्यंत हा विषय पोहोचवा. जय श्रीराम.